आपण क्रांतिकारकांचे मुकुटमणी तात्याराव विनायक दामोदर सावरकर यांची आज एकशे बत्तीसावी आपण जयंती साजरी करत आहोत. तात्यारावांनी एक वाक्य म्हटलेलं आहे, देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि या देशाचे आपण देणे लागतो. याच्यातच सर्व काही त्यांची राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रभक्ती, कट्टर हिंदुत्ववाद, देशाप्रती असलेला भाव हे सर्व त्यांच्यातनं व्यक्त होते. तात्याराव म्हणजे एक तेज, तात्या तात्याराव म्हणजे एक तप, तात्याराव म्हणजे एक तपस्या, तात्याराव म्हणजे तितिक्षा, तात्याराव म्हणजे एक तलवार, हे सर्व काही त्यांच्या याच्यातनं दिसतं. तात्यारावांची देशभक्ती आपल्याला त्यांच्या एका गाण्यातनं दिसते. ने मजसी ने भारत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. याच्यातनंच त्यांचं त्या ठिकाणी देशाविषयीचं त्या ठिकाणी जी राष्ट्रभक्ती होती ती दिसून येते. अशा तात्यारावांना आज त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व विश्व हिंदू परिषद व बजरंग दल प्रखंड तळोदा याच्यामार्फत आज आम्ही त्यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांना विनम्र आदरांजली वाहतो. धन्यवाद.
जय श्रीराम, जय श्रीराम.